आज खरं तर बैठक नव्हती, आमच्या संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी मिळून हैदरा या देवस्थानी थोडंसं जेवणाचं स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त आम्ही सगळेच इथं एकत्रित आलो होतो आणि सगळेच एकत्रित आलो तर सगळ्याच्या चर्चेतून सगळ्यांनीच देवाला साकडं न घालता साहेबांना साकडं घातलंय संघटनेच्या वतीनं. कारण पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याच पक्षाने खास करून मातंग समाजाला उमेदवारी दिलेली नाही आहे आणि ती दिलेली नसताना सुद्धा जिल्हा लेवलला पक्षाची वागणूक काही आमच्या समाजाच्या पदाधिकाऱ्यांसोबत व्यवस्थित नाही आहे. मग सगळ्याच गोष्टी जर अशा पद्धतीनं पक्षाने करायच्या ठरवल्या असतील तर आम्ही भविष्यात काम कसं करायचं, किती दिवस आम्ही अशी मर्जी राखत राहायचं आणि कशासाठी? एकतर मातंग समाज हा गावकुसाबाहेर राहणारा समाज होता, मागासवर्गीय समाज म्हणून तुम्ही परत आम्हाला गावकुसाबाहेर काढायचं ठरवलंय का? ह्या उद्देशानं आज आम्ही सगळे इथे एकत्रित येऊन साहेबांशी चर्चा करण्यासाठी एकत्रित जमलो होतो. तर आज बऱ्यापैकी सर्वांचंच असं मत आहे की आम्ही कुठल्याही एका पक्षाला सपोर्ट न करता आमच्या आमच्या जिल्ह्यात जो लोकमतातला उमेदवार असेल त्याला आम्ही मदत करणार आहे. इतक्या दिवस गेली 8 वर्ष आम्ही आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक ढोबळे साहेब हे भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करत होते. आत्ता ते तिथं महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते म्हणून काम करत आहेत, पण तरी देखील 2 वेळेस लोकसभेची संधी असून देखील पक्षाने विचार केला नाही. आणि आता पुढं भविष्यात जर असंच चालणार असेल तर संघटना ह्या पक्षाचं काम करणार नाही असं आज सगळ्यांनी जाहीरपणे साहेबांना सांगितलेलं आहे.